इथे चढताना पहिला हा बुरुज लागलेला आहे, भव्य असा मोठाच्या मोठा दगडी बुरुज. हे स्वराज्यातील गडकिल्ले. असा तडा गेला आहे पूर्ण, कमळाच्या पाकळ्या असतात ना. jay shivray मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि माझ्या पाठी बघू शकतात गुजराती भाषेमध्ये, हिंदी भाषेमध्ये आणि इंग्लिश भाषेमध्ये लिहिलं आहे, ते म्हणजे बगवाडा. तर आता आपण गुजरातमधील वापीपासून काहीशा अंतरावर असणार आहे. वापीच्या पुढचं स्टेशन, पॅसेंजर ट्रेनने आला तर तुम्हाला दिसेल हे बगवाडा नामक स्टेशन. तर या स्टेशनच्या अगदी बाजूलाच स्वराज्यातील एक किल्ला आहे, जो बऱ्यापैकी मराठी स्थापत्यशैलीने बांधलेला, मराठ्यांच्या ताब्यात होता. त्या किल्ल्याचं नाव आहे अर्जुनगड. तर अर्जुनगडाला आपण चाललो आहोत. इथून जर बघू शकता उद्धव जातोय, तिकडे जी पाठी टेकडी दिसते, जो डोंगर दिसतोय, त्या डोंगरावरच्या वरती आहे तो म्हणजे तो गिरिदुर्ग, ज्याचं नाव आहे अर्जुनगड. तर आपण बगवाडाला उतरलो आहोत. जर तुम्ही मुंबईवरनं ह्या बगवाडा स्टेशनला येणार असाल तर मी तुम्हाला सांगतो, एक मिनटं थांबा, कारण की आता मला ह्याच्यातून या पटरीतून पटरीत बोलतोय, हे जे पत्रे लावले त्याच्यातून आपल्याला त्या साईडला जायचं आहे. तर मंडळी, जर तुम्ही मुंबईवरून येत असाल तर मुंबईवरनं सुरतला जाणारी कुठलीही ट्रेन पकडली, पॅसेंजर ट्रेन, तर त्या पॅसेंजर ट्रेनने आपल्याला हे बगवाडा स्टेशन लागतं. बगवाडा स्टेशनला उतरून साधारणतः 10 ते 20 मिनिटावरती टेकडी लागते, पायथ्याखालचं गाव लागतं. आणि वरती वाटतं मंदिर आहे देवीचं, कुठलं तरी महालक्ष्मी किंवा चंडिका. तर वरती मंदिर असल्यामुळे गावकऱ्यांनी ते पायऱ्या कोरून बोलतोय, पायऱ्यांचं बांधकाम केलेलं आहे, त्यामुळे पायऱ्या आहेत. साधारणतः अर्धा तासात आपण वरती पोहोचू. तर तिकडे मुंबई अहमदाबाद हायवे आहे, टोल नाका आहे. म्हणजे जर तुम्ही हायवेनी पण येत असणार मुंबईवरनं तर तुम्हाला तो हायवे लागेल, मुंबई अहमदाबाद हायवे, टोल नाका. टोल नाक्याच्या बरोबर एक्झॅक्ट बाजूलाच आहे ते बगवाडा स्टेशन. स्टेशन असं काय मोठं बिटं नाही आहे, आपल्या कोकणातला जाणारे किंवा छोटी मोठी जे स्टेशन असतात ना, एकदम डायरेक्ट अशी खालीच उतरायचं जमिनीवर, तसे ते स्टेशन आहे. आणि स्टेशनला उतरून आता आम्ही हा ब्रिज आहे, कसा बोलू शकतो म्हणजे इकडचा ईस्ट वेस्ट ब्रिज आहे, तर त्या ब्रिजच्या खालून आम्ही चाललेलो आहोत. मॅपवरती तुम्ही टाकलं लोकेशन तर मॅपवर पण तुम्हाला दाखवेल की जो किल्ला आहे अर्जुनगड, त्याचं लोकेशन तुम्हाला त्याच्यामध्ये ट्रेस होईल. लोकेशन जाण्यासाठी साधारणतः 20 किंवा 10 मिनटं दाखवतात आहे आणि चढायला अराऊंड 20-10 मिनटं, म्हणजे सर्व करून अर्धा पाऊण तास तरी लागेल. तर बघूया, कारण मी हे तर फक्त म्हणजे आता मी पहिल्यांदाच चाललो आहे, त्यामुळे फक्त एक मनाचा अंदाज.
मंडळी, हा ब्रिज होता मगाचा आणि त्याच्याच खाली ते कुठेतरी ते स्टेशन होतं. तिथून आपण चालत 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 ह्या गावापर्यंत आलो. खालच्या या गावाचं नावच बहुतेक बगवाडा आहे. आणि या पायवाटेने वरती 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 आता इथपर्यंत आलेलो आहोत. आणि इथे काही बुरुजाचे अवशेष दोन इथे एक बघू शकता, इथे दिसत नाही. आता आपण वरती जाऊयाच, जरा दम लागलाय, दम खातो, हापसायला झालंय. वरती किल्ला आहे. काहीच 5 मिनिटात आम्ही आता किल्ल्यावरती पोचू. उद्धव पण इथे बसलाय कारण जाम दम लागलाय. साधारणतः स्टेशनपासून इथे 15 मिनटं झाली असतील ना, 15 मिनटं लागले आता वरती यायला. पूर्ण खाली ही वस्ती आहे. आणि इकडे आपण बघू शकतो जसं बोईसरला MIDC आहे ना, तशा या सगळ्या कंपन्या आहेत. आणि बहुतेक तरी हा सगळा प्रांत वापीमध्ये येतो. आणि वरतून आपल्याला जो काही मुलूक दिसेल तो नंतर बघूच, म्हणजे किती ह्याचा अंतरावर लक्ष ठेवण्यासाठी याचा वापर होता हे आपल्याला कळेल. ही टिटवीसारखा आवाज येतोय. सगळी झाडं आता पानगळीला आली आहेत. पूर्ण ऊन आहे कारण की एप्रिल महिना चालू आहे, लवकरच मे, एप्रिललाच एवढं ऊन आहे आता काय विचारू. आणि वाजलेले आहेत 8 वाजता किल्ला चढायला सुरुवात केलेली आहे. कारण की आदल्या रात्री जर तुम्ही मागची व्हिडिओ बघितली असेल तर आम्ही इंद्रगड या किल्ल्यावरती होतो. आणि इंद्रगड आणि अर्जुनगड हे वापीमध्ये जवळपास किल्ले आहेत. vapi आणि दमणच्या क्षेत्रात येतात, दमण दीव दमण. तर ह्या क्षेत्रामध्ये असणारे हे दोन किल्ले मराठ्यांच्या आधिपत्याखाली होते. पेशवे काळात त्यांचा उल्लेख येतो. तसे हे दोन किल्ले. तर थेट आता गडावर भेटूया. जरा पाणी पितो थोडं आणि त्याच्यानंतर पुढे चढणीला लागूया. चढताना पहिला हा बुरुज लागलेला आहे, त्याच्यानंतर थोडी परत तटबंदी बघू शकता इथे पाठी, हा बुरुज, ही तटबंदी आणि त्याच्यानंतर पुन्हा एक दुसरा बुरुज, म्हणजे सूर्य तिथून उगवतोय. ती ईस्टची बाजू आहे, ही वेस्टची बाजू आहे. पूर्वेकडे एक आहे बुरुज, पश्चिमेला एक बुरुज आहे आणि त्याच्यामधून हा नक्कीच पहिला इथे एक दरवाजा वगैरे असेल. आणि बघू शकता इथे वरती बुरुज आहे आणि तिकडे एक बुरुज आहे, खाली ते गाव आहे. या पायऱ्या ज्या आहेत त्या आता बनवल्या गेल्यात, कारण की मगाशी सांगितल्याप्रमाणे वरती काहीतरी एक मंदिर आहे देवीचं, तर त्यामुळे गावातले लोक देवीचा उत्सव वगैरे असणार तेव्हा वरती येत असणार आणि त्या सोहळ्यासाठी जास्त गर्दी असणार, त्यामुळे ह्या पायऱ्या आता बांधल्या गेलेल्या आहेत. ओके, हा पण एक भव्य असा मोठाच्या मोठा दगडी बुरुज आणि त्याला गोलाकार करून आपल्याला वरती जायचं आहे.
महाराष्ट्रापासून ते गुजरातपर्यंत आलेली ही सह्याद्रीची रांग आणि या रांगेतले असणारे हे स्वराज्यातील गडकिल्ले बघू शकतो. हीच झाडं, हीच म्हणजे अशी ही बदामाची झाडं आहे की काय कळत नाही मला, परंतु हीच झाडं कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर जो इंद्रगड किल्ला आहे त्या इंद्रगड किल्ल्यावरती पण होती. आणि इथे बुरुजामधून येताना आपल्याला पटकन लक्ष नाही गेलं काय आहे इथे, काय आहे, असा तडा गेला आहे पूर्ण. मला वाटलं इथे काही कमान वगैरे केली आहे की काही छोटीशी, परंतु पूर्ण भेग पडली आहे ती मधोमध. आणि वरती आपण जे शाखेवरती वगैरे असे ते कमळाच्या पाकळ्या असतात ना, तसे त्या कमळाच्या पाकळ्यांनी पूर्ण तटबंदीला गोल रिंगण केले आणि मध्ये मध्ये जंग्या दिलेल्या आहेत संरक्षणासाठी. आणि हा किल्ल्याचा एक दुसरा प्रवेशद्वार, म्हणजे हा मुख्य प्रवेशद्वार बोलू शकतो. खाली तर होताच दरवाजा, ती एक चौकी पहारासारखा, आणि नंतर याच्यानंतर मुख्य दरवाजा इथे. आणि वरती मंदिर असल्यामुळे आता ही लावलेली एक घंटा इथे आणि इथे दोन्ही साईडला आपल्याला पहारेकरांचे तेवढे दिसतात. हे ते मंदिर आहे देवीचं, आतमध्ये सुशोभीकरणाचं काम आहे बहुतेक. महालक्ष्मीचं मंदिर आहे इथे, नाही महालक्ष्मी का मंदिर आहे ना. आणि बाजूला इथे कृष्ण आणि त्या साईडला छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम लावलेली आहे. किल्ल्याच्या मधोमध हे मंदिर आहे. इथे एक गोल रिंगण आहे, त्याच्यावरती हा बांबू आता लावलेला आहे. इथे सुद्धा दोन बुरुज आहेत. माहिती वाचली आहे मी ह्या किल्ल्याची सकाळीच, त्यामुळे इथे साधारणतः ते दोन बुरुज, अजून दोन बुरुज, हे दोन बुरुज, नाही म्हटलं तरी 6 ते 7 बुरुज आहे त्या किल्ल्यावरती. हा एक बुरुज आहे इथे बघू शकता. मग त्या बुरुजावर जाऊया आणि त्या बुरुजावरून आपल्याला साधारणतः जे काही परिसर दिसेल, जो काही मुलूख दिसेल, तो पूर्वेकडचा भाग आपल्याला ह्या बुरुजावरनं दिसणार आहे. हे बघू शकता, पूर्ण ती MIDC दिसते बागवाडा वापीमधली. त्याच्यानंतर ती रेल्वेची रांग, पटरी, पलीकडे असणारा मुंबई अहमदाबाद हायवे आणि पूर्ण ह्या पूर्वेचा भाग. आणि इकडे ही नदी आहे.
तर नक्कीच या नदीतून पेशवे काळात किंवा शिवकाळात इथे पोर्तुगीजांच्या काळात देखील इथे नक्कीच या नदीमधून गलबत किंवा व्यापारी मार्ग असणार, जो पुढे जाऊन समुद्राला मिळत असणार, दमण वगैरेला. तिथे खदानी खोदून ठेवली, आता पूर्ण डोंगर पोखरून ठेवलं आहे. हे तर जागोजागीच चाललं आहे. हे डोंगर पोखरून तिकडले दगड, तिकडची माती ही वेगवेगळ्या कामासाठी वापरली जाते. बघू शकता इथे खडी दिसत असेल तुम्हाला. इथे ध्वजस्तंभ आहे, आपला भगवा इथे फडकतोय आणि हा पूर्णच्या पूर्ण गोल असा बुरुज. मगाशी म्हणजे त्या तिथे होतो, हा भगवा मगाशी होता ध्वजस्तंभ, त्या तिथून आता ह्या बुरुजावर आलेलो. तिथून चढून इथे एक शौचालयाची सोय केलेली आहे, कारण मंदिर आहे वरती, त्यामुळे. हे मंदिर आता बांधलेलं आहे, जुनं मंदिर नाही, सध्या बांधलेलं मंदिर आहे. सध्या म्हणजे जवळपास असतील आता 10-20 वर्ष आधी. आणि इथे ही पूर्ण फांजीचा भाग आहे, तटबंदी आहे. तटबंदीमध्ये पण हे असे काही जागा मोठ्या मोठ्या दिसत आहेत. ह्या त्यावर रूम होत्या किंवा वसई किल्ल्याला जसं मोठ्या मोठ्या चौक्यांसाठी ते छोटे छोटे हे केलं असं तसं आहे काय कळत नाही. हा काही बुरुजाचा भाग वाटतोय. अच्छा, हा पण बुरुजच आहे, पण पूर्ण बुरुज तर आता त्याला भेगा गेलेल्या आहेत. हा पण बुरुजाचा भाग आहे गोलाकार. ही परत तटबंदी लागली आहे पुढे. आणि जो दरवाजा ज्याच्यातून आपण आलेलो तो तो दरवाजा आहे. म्हणजे ह्या किल्ल्याचा जो उल्लेख आहे कागदपत्रामध्ये किंवा इतिहासामध्ये, तर आपल्या जास्त करून पेशवे काळात म्हणजे येतो. माहितीमध्ये तरी असंच आहे की पेशवे काळातही जास्त या किल्ल्याचा उल्लेख आलेला आहे. आणि ते पण असं की म्हणजे रघुनाथराव आहेत, रघुनाथराव पेशवे यांचे काही पेशव्यांमध्ये आपसी युद्ध झालेली आणि त्या युद्धांमध्ये त्यांनी इंद्रगड आणि ज्या किल्ल्यावर आपण आहोत तो म्हणजे अर्जुनगड, हे दोन किल्ले त्यांच्या ताब्यात राखले. आणि त्यांनी पुढे जाऊन आहे ना, जे गोव्याचे पोर्तुगीज आहेत ना त्यांच्याबरोबर संधान बांधलं. आणि पोर्तुगीजांनी त्यांना काही गोरे सैनिक, काही इथले स्थानिक सैनिक असं देण्याचा त्यांना म्हणजे अट घातली, परंतु रघुनाथ पेशव्यांना त्यांच्यावरती विश्वास नव्हता आणि त्यामुळे त्यांनी हे किल्ले कधी सोडलेच नाही. असा हा किल्ल्यांचा, या दोन किल्ल्यांचा शक्यतो तरी माहितीमध्ये असा उल्लेख येतो.
तर मराठी स्थापत्यशैलीचे हे बांधलेले बुरुज, हा किल्ला आपल्याला गुजरातमध्ये असणाऱ्या बगवाडा या स्टेशनपासून नजदीकच्या अंतरावर दिसतो. आणि जो मगाशी आपण खालून जो बुरुज बघितला, ज्यातून जंग्या दिसत होत्या, तो हा बुरुज आहे. हे जंग्या बघू शकता, सगळा पालापाचोळा पसरलेला आहे, त्यामुळे जनावर वगैरे असेल, त्यामुळे आता मी जास्त पुढे जात नाही. किल्ला बऱ्या प्रमाणात बघण्यासारखा पण आणि मोठ्या प्रमाणात ढासळलेला पण आहे. हा तो मगाचा मेन गेट, प्रवेशद्वार. प्रवेशद्वार काही शिल्लक नाही, त्याची कमान पण शिल्लक नाही, परंतु प्रवेशद्वार होता हे नक्की आहे, कारण की आजूबाजूला दोन्ही साईडला सैनिकांच्या, पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. तर मंडळी, आता किल्ले अर्जुनगडावरनं आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. तर ही व्हिडिओ कशी वाटली, गुजरातमधील हा फेरफटका कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. बाकी भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर असंच भटकत राहूया, असेच फेरफटका करत राहूया, ऐतिहासिक जागेंना व्हिजिट करूया, मंदिरांना किंवा प्राचीन लेण्यांना आपण भेट देऊया. बाकी भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, jay shivray, जय भारत.